जय ज्योती, जय सावित्री. मी आरती अंकुश लोखंडे, माणिकवाडा, यवतमाळ, आपणासमोर घेऊन येते सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त गझलमित्र यांची कविता. जरी काळोख्या वाटा तरीही चालत सदैव जावे, जरी काळोख्या वाटा तरीही चालत सदैव जावे, जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे, जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही, डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही, ठाम असावा मार्ग आपुला दिशा दिशातून दाही, ठाम असावा मार्ग आपुला दिशा दिशातून दाही. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे वाचून इतिहासाला, स्मरण करावे क्रांती ज्योतीचे वाचून इतिहासाला, स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला, स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. हाती लेखणी अमुच्या नसती जर का आली तेव्हा, हाती लेखणी जर का नसती अमुच्या आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभो मंडपी केव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभो मंडपी केव्हा. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन तिजला करूया सारे कर जोडुनी आता, वंदन तिजला करूया सारे कर जोडुनी आता, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.